काय झालं माऊली? काय झालं? हं? कुठं लागलं? इथं लागलं? अरे ओठच फाटला माऊली. हां, एवढं पळायचं नाही ना माऊली. हां, किती वेळा सांगितलं एवढी मस्ती नाही करायची. पाय बरं आरशात पाय, आरशात पाय, तो होटाला पाय किती लागलं, पाय किती लागलंय, दिसलं का? दिसलं? ओठ वर करून पाय वरचा दिसतं का? हे बघ, हा ओठ वर कर, वर कर, असा असा वर कर ना. हां बघ किती लागलं आहे की नाही? अशी मस्ती करायची नाही. पाय बरं आता दुखणं तुलाच झालं ना? हं? आता ते बरं व्हायचं नाही लवकर, तुला जेवण करताना तिखट लागेल आता. हा, एवढं तुला कोणी पळायला सांगितलं होतं? हा थांब, किती लागलंय पाय ते.
कुठे दात?
अरे दात घुसलाय त्या ओटामध्ये, खालचा त्या, तू पळताना ती पायरी लागली ना.
कुठे दात? कुठे मग दात?
हा
दात कुठे?
अरे हा हा दात आहे ना खालचा, त्याला लागला, त्याच्यामुळं ते होट फाटला तुझा हा, कळलं का? त्याच्यामुळं सांगतो मस्ती करू नये एवढी. पाय बरं आता दुखणं तुला झालं ना? हं? रडू नको आता.
नको करायचं माव लागलं ना.
पाहिलं किती ओठ फाटलाय तो,
मस्ती काम आली. एवढी मस्ती कोण करायला लावली?
पाहिलं ना? मम्मी काय म्हणती? काय रडू नको आता, चल चल तिकडे. तर मित्रांनो, माऊलीच्या होटामध्ये दात घुसला खालचा. माऊली या ठिकाणी पडला होता आत्ता. तुम्हाला तुम्हाला दाखवतो. हे बघ, ही पायरी बनवली ना आपण, इकडून पळत आला आणि त्याचा पाय निसटला आणि या कोपऱ्यावर त्याचा, हे बघ इथं हे लागलं, ही किनार या पायरीची, खालचा दात वरच्या होटामध्ये घुसल्यामुळं त्याचं रक्त निघायला लागलं आणि केव्हाच रडत होता माऊली. रडू नको, होईल बरं ते. दाखव पाय बरं किती दुखणं झालं ते. हां हां अशी मस्ती करू नये माऊली. हं?
हं.
आता जेवण करताना खूप तिखट लागल. हा, आणि हे कातड त्याचं निघालंय ना होटाचं, हे का ओढू
हं.
काटू नको ते म्हणा,
नको बरं का, ओढू नको,
जिभाय लागल नाही.
जीभ नको लावू त्याला. बरं दात नाही पडला तुझा. हम्म?
हा ना, तेवढं तरी तेवढं तरी बरं झालं.
हा ना, दात पडला असता तर ते दात घुसला असता, डॉक्टरकडे जायला लागला असता अर्जंटमध्ये.
मग ये ना तीन दिवसातून जात.
तीन दिवसातून दात
तीन दिवसात दात येत असतो का?
हं.
दात नाही पडला.
नाही, परवा शनिवारी, परवा शनिवारी.
हा,
अरे दात नाही पडला, तो दात आहे ना वाटामध्ये खूप असला म्हणून रक्त निघाला.
हं.
दात नाही पडला तुझा, खालचा दात आहे ना वरच्या होटाला लागला.
हा, कांदा.
हा, हे दात आहे ना वरच्या होटाला लागल्यामुळं हा होट वरचा आहे ना तो थोडासा फाटला. बरं झालं जास्त नाही लागलं बाबा तुला. का डॉक्टरकडे जायचं आता?
तुम्ही बसेल होते ना तिकडं.
अरे कसं यायचं तू? आता अंदाज झाले, आता दुकान उघडं नसेल.
डॉक्टर उघडा राहील ना मग, चोवीस तास डॉक्टर उघडीच राहत दवाखाने.
नाही.
दवाखान्यात न्यायचं केला
दवाखाना एवढा नाही लागेल, होईल बरं, काय नाही.
जायचं का दवाखान्यात जायचं?
अं.
आ चल डॉक्टर का जाऊ मग.
औषध आणा त्याला. हा
हां चल. तर मित्रांनो आता आम्ही चाललोय दवाखान्यात. माऊलीच्या होटाला फार दुखणं झालंय, रक्त निघते होटातून.
मग ती दोन्ही पैसे बरी होती नाही का डॉगली?
मग आता मम्मीनेच सांगितलं ना ही फरची टाकायला ग्रेनाईटची.
नाही तुम्ही.
फरचीच नाही, तो चपलीत पाय अटकून पडलाय.
नाही, चपलीत पाय अटकून नाही पडला, तो पळत येत होता आणि त्याचा पाय निसटला आणि तो फरचीवर पडला.
चप्पल पडली ना मध्ये.
उघड, चल दवाखान्यातच जाऊ आपण.